गुड मॉर्निंग, नमस्कार. तुम्ही सगळे कसे आहात आणि I hope छानच असाल. तर बघत आहात तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असेल की आई आले गावावरून. तर सगळ्या व्हिडिओमध्ये इथून पुढच्या दिसणारच आहे. आपण चाललोय, मी तुम्हाला बोलले होते की काय काय प्लॅन होणार आहेत किंवा काय होणार आहे ते तुम्हाला तसे अपडेट देत जाईन किंवा तुम्हाला समजेलच. तर आपण आता चाललोय सिटीमध्ये, पुण्यात चाललोय दगडूशेठला. थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की आता आपण थोडं थोडं आज कसं क्लायमेट पण चांगलं आहे, म्हणजे पावसाचं काही वातावरण वाटत नाहीये सध्या तरी. तर म्हटलं की आज सुट्टी पण आहे, तर मग बाहेर कुठेतरी जाऊन येऊयात म्हणून मग दगडूशेठला जाणार आहे आपण. कसं जाणार आहे इथून मग आता मेट्रो स्टेशनपर्यंत जाऊ गाडीवरून, बाईक तिथे पार्क करू आणि मग मेट्रोने जाऊ. आईला ते पण मेट्रो वगैरे सगळं दाखवायचं आहे, जेवढं पॉसिबल होईल तेवढं आज फिरू तिकडचा भाग. आणि आता नाश्ता वगैरे झाले, सगळे आवरलेत, जीव आहे बाहेर आणि आता लगेचच पाच मिनिटात आपण बाहेर पडणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, आम्ही काय करणार आहे, कसं करणार आहे, सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे. आईला थोडंसं तिकडचं फिरवून पण आणता येईल आणि सगळ्या गोष्टी थोड्याशा दाखवता येतील म्हणून चाललोय आम्ही. आणि आम्ही पण भरपूर दिवस आता गणपतीच्या टायमिंगला गेलो होतो, पण एवढं घाई गडबडीत काही एवढं दर्शन घेता आलं नाही, तर म्हटलं सगळंच होईल. तर चाललोय, तुम्हाला पण दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला पण दर्शन होऊन जाईल आणि सगळंच काही होईल. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आपण मेट्रो स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. वाजले आता साडे अकरा झालेत. आता पोहोचायला किती वेळ लागतो बघूया. अनिल आणि पवन आता गाडी पार करायला गेलेत. इथून वीस मिनिटं लागतात, जास्त वेळ पण नाही लागत. तर बघू आता कसं कसं वातावरण थोडंसं वाटायला लागलंय पावसाचं, काय होतंय माहिती नाही. पाऊस यायला नाही पाहिजेत, म्हणजे सगळं फिरणं पण होईल व्यवस्थित. बघूया आता काय काय आईला म्हणजे व्यवस्थित फिरवणं होईल. पाऊस आला तर सगळा गोंधळ होऊन जाईल, कारण चिव पण आहे सोबत.
सॅटर्डे संडे आला की गर्दी असतेच असते.
बघूया आता काय काय होतंय.
तर आता सकाळी सकाळी एवढी जास्त गर्दी जाणवत नाही आहे, तर दुपारनंतर हमखास गर्दी होईलच.
तर मेट्रो स्टेशन मी याच्या आधी पण तुम्हाला दाखवलेलं आहे, आज पण दाखवते कसं जायचं काय करायचं. चला मग व्हिडिओ.
तर आम्ही तेच ठरवलं की सकाळी लवकर जायचं आणि मग संध्याकाळी लवकर येता येईल. तर मनपाचं तिकीट काढलं आहे आपण, तर मेट्रोची ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन आली की मग आता बघू, आईचा पहिलाच प्रवास आहे तर कसं काय होतंय. मी पण एक्सायटेड आहे की आईला सगळं दाखवायचं आहे, शिकवायचं पण आहे. तर आता मेट्रो आली, चला आपण जाऊया, चढूया. गर्दी आता आता हळूहळू म्हणजे बसायला जागा मिळाली त्यामुळे एवढं काही वाटलं नाही, कारण चिवला घेऊन उभा राहायचं म्हटल्यावर खूप धावपळ होते, दगदग पण होते. छानपैकी बसून आलो. आता पोचलेलो आहोत आपण मनपाला. इथून आता चाललोय आपण शनिवार वाडा करत आपण जायचं आहे दगडूशेठला. आणि झेंडा बघा मस्तपैकी फडकतोय, खूप भारी वाटतं. हा सीन मला ना खूप आवडतो.
मंदिरात ना खूप गर्दी होती, आम्हाला जवळजवळ अर्धा तास लागला दर्शना. लाईन खूप मोठ्या लाईन होत्या आणि त्याच्यात आमची चुकामुक झाली. हे तिघे जण पाठीमागे राहिले, आम्ही दोघी पुढे आलो. मस्तपैकी दर्शन घेतलं आणि तिथे बसलो. तोपर्यंत हे दोघं आले, मग तिथून आम्ही निघालो. हे बघा, तुम्हाला पण दर्शन घेता येईल म्हणून मी कसा बसा फोटो काढला, कारण फोटो काढण्यास इथे मनाई आहे. तर असं होतं आमचं दगडूशेठचं गणपती दर्शन.
त्यानंतर
तुळशीबागेत गेलो, मस्तपैकी फिरलो, थोडंफार काही काही लागणाऱ्या वस्तू घेतल्या आणि छानपैकी ते लिंबू सरबत पिला. ते तुळशीबागेतलं काही तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण खूप जास्त गर्दी होती संडे असल्यामुळे. आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट मेट्रोला आलो. बाकी कुठे काही फिरत बसलो नाही, कारण चिऊला पण झोप आली होती आणि इतकं भयंकर ऊन होतं ना की काही सांगायलाच नको.
आपण ना तुळशीबाग आणि दगडूशेठ सगळं करून आलोय आणि ना मेट्रोसाठी आलोय मंडईमध्ये. चिऊ बघा झोपायला आली आहे. चिऊला एवढी झोप आली आहे ना, गार गार वाटतं. इतकं ऊन आहे ना भयंकर, असं वाटत होतं ना की पाऊस येईल, पण पाऊस काय नाहीये. पण छान वाटलं. आईला सगळं फिरवलं, मेट्रो वगैरे दाखवलं. आईला सगळं अजीब वाटायला लागलं. मेट्रो वगैरे कधी बघितली नव्हती ना आईने, तिला कसं भारी वाटायला लागलं. मेट्रोने ही कसं वरून जातं, कसं एवढं केलं असेल असं वाटतं तिला. भारी वाटलं तिला, आवडलं सगळं. तिचा रिव्ह्यू आपण घेणार आहोत. आता तिकीट वगैरे काढलं, आता चला जाऊया. वाजले दोन वाजतील आपल्याला घरी पोहोचायला, त्या जवळजवळ चार वाजणार. बघूया आता. चिऊला झोप आली भयंकर. त्या मेट्रोला ना पहिल्यांदाच यायला लागलो. आम्ही ह्या स्टॉपला कधी आलो नव्हतो, पहिल्यांदाच येतोय. चिऊ बघा. चिऊ. आईसाठी सगळं नवीन आहे आता हे. आईला पण जाईपर्यंत सगळं शिकवणार आहे आधी. चिऊ. आमची आई शिकली आता. आई भीती वाटायला लागले. चिव दमले आमची, बसून टाकले चिवून आता छानपैकी निवांत. चिव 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 पाय दुखतात. अगं ट्रेन आली, उठ. संडे असल्यामुळे ना गर्दी आहे, बऱ्यापैकी गर्दी आहे आज.
ट्रेनमधून उतरलो आणि तिकीट एक्झिटला जाणार म्हणजे चिवने माझ्या हातातलं तिकीट घेऊन कधी फाडलं काही कळालंच नाही. नशीब त्याच्यावरती नंबर होता म्हणून तो नंबर दादांनी बघितला, घेतला आणि नवीन तिकीट काढून दिलं. नाही तर मला नवीन तिकीट काढावं लाग लागलं असतं. तिथे आमचे पाच दहा मिनटं गेली, पण नशीब तिकीट मिळालं. म्हणून तिकीट नेहमी जपून ठेवा लहान मुलांपासून.
आई आवडला? हो, आवडलं. आईला आवडला मेट्रो. भीती वाटली?
नाही नाही नाही.
आता हा, कधी सवय नाही ना, त्याच्यामुळे जरा घाबरत हा, मग जरा एस्केलेटर वरून त्यांना भीती वाटत होती, पण आता हळूहळू हाय तोपर्यंत आता सवय होईल.
काय की भीती वाटतंय ना. काय की असं होतं.
तर आता मस्तपैकी दगडूशेठचा प्रवास झाला, छानपैकी झाला. वाजले आता अडीच पावणे तीन झाले. आता घरी जायला अनेक अर्धा तास लागेल. आणि आईला खूप जाम भारी वाटलं, त्याच्यातच आता सगळं आलं. चला मग आता जाऊया घरी.
घरी आल्या आल्या मस्त फ्रेश झालो, मस्त गरमागरम चहा ठेवलाय. या सगळ्यांनी चहा प्यायला.